ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा, कणखर देशा, रत्नांचा देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना वरदा गोदावरी, एक पणाले धरती माई मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन संतांची, भक्तांची माळकऱ्यांची,
देवदेश आणि धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची,
योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्यांची,
देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तरत्नांची, संतांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची.
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही माय मराठी आमची. ही माय मराठी आमची.
मान मराठी, आपला मान मराठी, जगण्याला ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून अत्यंत उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस.
कुसुमाग्रजांनी लहानपणापासूनच अनेक कथा, कादंबऱ्या, कव कविता इत्यादींचे कुशल लेखन केले व त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. त तसेच विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट कार्य व आधुनिक आधुनिक मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. कुसुमाग्रजांनी आपली मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस आज मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करीत आहोत. मराठी भाषा ही सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतीय बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. मराठी भाषेला अनेक संतांनी जिवंत ठेवले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या माय मराठी भाषेचा आणि संस्कृतीचे रक्षण केले आहे. आजच्या पिढीनेही मराठी भाषेचा गोडवा आणि सुंदरता समजून घ्यावी आणि मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून मराठी भाषेला अजरामर बनवूया. माय मराठी साध मराठी भाषांचा भावार्थ मराठी, माय मराठी साध मराठी भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. आज मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. तसेच मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम सुद्धा घेतले गेले आहेत. आपल्या मातृभाषेचा गौरव म्हणून आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांच्या जन्मदिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा सा-, मराठी भाषा गौरव दिन साजरा करा करण्याची करण्याचा निर्णय शासनाने दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. अनेक वेळा सर्वसामान्य माणसाकडून मराठी राजभाषा दिवस आणि मराठी आणि मराठी भाषा गौरव दिन याबद्दल ग-, गफलत केली जाते. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली, तेव्हापासून तो दिवस मराठी राजभाषा दिवस किंवा मराठी भाषा दिवस म्हणून जा-, म्हणून साजरा केला जातो म्हणून साजरा केला जातो. अ, म-, मरा-, महाराष्ट्राची अधिकृत भाषा ही मराठी असे जाहीर करणारे त्यावेळेचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी म-, महाराष्ट्राची मराठी राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट ही, ही सर्वप्रथम अकरा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी प्रसिद्ध केली आणि एकोणीसशे सहासष्ट पासून अंमलात आणली. जाता जाता एवढंच बोलतो जाता जाता एवढंच बोलतो की बालपणी अनोळखी वाटली वारंवार कानी पडत गेली. बालपणी अनोळखी वाटली वारंवार कानी पडत गेली. पुस्तकातून समोर आली अक्षराला वळण लावून गेली. पुस्तकातून समोर आली अक्षराला वळण लावून गेली. धन्यवाद.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. संत एकनाथांनी जी भाषा जगवली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा परकीय आक्रमणापासून वाचवली, कुसुमाग्रजांसारख्या अनेक अनेक साहित्यिकांनी जी भाषा वाढवली, या मराठी भाषेचा आज गौरव दिन आपण साजरा करीत आहोत. आजच्या या युगात मराठी भाषिक लोक नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त अनेक संपन्न विश्वात पसरले आहेत. जगात दहा कोटी लोकांची मातृभाषा ही मराठी आहे. आपल्या आपल्याला पूर्वजांनी दिलेल्या संस्कृतीतून, साहित्यातून ज्या भाषेचा संपन्न वारसा दिलेला आहे तो वाढवणे आणि तो टिकवणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आपण कुसुमाग्रजांच्या जन्मदिनानिमित्तच मराठी भाषा का साजरी, मराठी राजभाषा दिन का साजरा करतो? कारण कुसुमाग्रजांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि साहित्य शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. विशाखा हा काव्यसंग्रह आपल्या विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील भारतीय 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 साहित्यातील उत्कृष्ट कार्य व उत्कृष्ट कार्य मानले जाते. शेवटी मी एवढेच म्हणते की तुकाराम ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचलेली गाथा, ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचलेली गाथा, चला समृद्ध करूया आपली मराठी.
मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, हे जर व्हिडिओ कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. चॅनल जर नवीन असला सगळ्यांनी शेअर करा तुम्ही. मित्रांनो चला.